पश्चिम महाराष्ट्र आणि Marathwada ला दिलासा देणाऱ्या महत्वाकांक्षी प्रकल्पाला केंद्रीय अर्थ खातं आणि जागतिक बँकेनं मंजुरी दिली आहे. यामुळे Kolhapur Sangli भागातील पूर व्यवस्थापन होणार आहे, तर दुसरीकडे Marathwada ला हे पाणी मिळणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे.
गेल्या 2 ते 3 वर्षांपासून Kolhapur आणि Sangli त उद्भवणारी ही पूर परिस्थिती आता नियंत्रणात येणार आहे. पावसात अतिवृष्टी होणाऱ्या कृष्णा आणि भीमा नदीच्या पात्रातील पाणी दुष्काळग्रस्त Marathwada कडे वळवण्यात येत आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर शिंदे फडणवीस सरकारनं हा निर्णय घेतलाय. या निर्णयाला आता केंद्रीय अर्थ मंत्रालय आणि जागतिक बँकेनेही परवानगी दिली आहे. पश्चिम महाराष्ट्रात Kolhapur आणि Sangli परिसरात दरवर्षी पूरपरिस्थिती निर्माण होते. कर्नाटकातील अलमट्टी धरणामुळे ही पूरपरिस्थिती निर्माण होते. कृष्णा आणि भीमा नदीत पावसाळ्यात येणारं पाणी Marathwada कडे वळवणार. बोगदे खोदून हे पाणी Marathwada तील नद्यात आणि धरणात नेण्यात येणार. एकूण 3300 कोटींचा हा प्रकल्प असून 2300 कोटी रुपये जागतिक बँक देणार. या योजनेसाठी 998 कोटी रुपये राज्य सरकारचा वाटा आहे. पूररेषा आखणे, नदी खोलीकरण, गाळ काढणे अशी अनेक कामे होतील. अतिरिक्त पाणी दुष्काळी भागात वळवणं शक्य होणार.
इकॉनॉमिक अफेअर्सची कमिटी आहे माननीय वित्तमंत्र्याच्या अंतर्गत, त्या समितीसमोर हे प्रपोजल गेलं होतं आणि आता त्या समितीने, कारण आपल्याला जर कुठल्याही वर्ल्ड बँकेचं किंवा एशियन डेव्हलपमेंट बँकेचं कर्ज जर घ्यायचं असेल तर त्यांची मान्यता त्याला लागते. आता त्या कमिटीने देखील त्याला अप्रूव्ह केलेलं आहे. याच्यामुळे दोन फायदे होतील. एकीकडे Sangli, सातारा किंवा Kolhapur, विशेषतः Kolhapur आणि Sangli इथे जो वारंवार पूर येतो त्या पुरापासून आपल्याला त्याचा बचाव करता येईल आणि हे पुराचं पाणी आपल्याला जो काही आपला दुष्काळी भाग आहे त्या दुष्काळी भागाकडे आपल्याला ते पाणी देखील वळवता येईल.
12 सप्टेंबर 2019 रोजी जागतिक बँकेच्या टीमनं पूरग्रस्त भागाची पाहणी केली होती. त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत हा प्रकल्प करण्याचं निश्चित झालं होतं. आता या प्रकल्पाचं काम लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. या प्रकल्पाच्या माध्यमातून कृष्णा आणि भीमा नदी खोऱ्यात प्रगत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून काम करणं शक्य होणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि Marathwada अशा दोन्ही क्षेत्रांना या प्रकल्पातून मोठा दिलासा मिळण्याची चिन्ह आहेत. ओम देशमुख, pudhari news, Mumbai.